नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा, टंचाई निवारणासाठी प्रभावी उपाययोजना करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यात कुठेही पाण्याची टंचाई निर्माण होता कामा नये, या अनुषंगाने सजग राहून आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे दिले. जिल्ह्यातील विविध प्रकल्पात उपलब्ध पाणी, उन्हाळ्यातील आवश्यकता व टंचाई निवारणाची कामे याचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी ऑनलाईन बैठकीद्वारे घेतला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, सर्व उपविभाग, तालुका व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी विविध प्रकल्पात उन्हाळी पिकांच्या सिंचनासाठी तसेच पेयजलासाठी किती पाणी उपलब्ध आहे याचा आढावा घेतला. शहरी व ग्रामीण भागात पेयजलाची कमतरता जाणवता कामा नये, आवश्यक तिथे विहिरी आदी सर्व उपाययोजना कराव्यात. प्रकल्पातील पाण्याचे नियोजन करताना पेयजलासाठी पाणी प्राधान्याने उपलब्ध ठेवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.